मला असं वाटतं की ज्या बातम्या ज्या बातम्या समोर येत आहेत आणि त्याच्यातनं आपण काही मीडियाच्या माध्यमातून म्हणणं मांडण्याचा प्रयत्न होतोय किंवा करताय, मला असं वाटतं की या बाबतीतली पूर्ण माहिती ही माननीय eknathshinde साहेबांनी काल रात्री दीड वाजता प्रसार माध्यमांना दिलेली आहे. अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि माननीय eknathshinde साहेबांनी घेतलेली भूमिका परवाच अख्ख्या महाराष्ट्राला, सगळ्या पक्षांना आणि देशांना देखील कळलेली आहे. तर मला असं वाटतं की याच्यावर अजून नव्यानं काही सांगावं असं मला वाटत नाही. कालची चर्चा ही सकारात्मक आहे. पुन्हा एकदा माननीय शिंदे साहेबांबरोबर, देवेंद्रजींबरोबर, अजितदादांबरोबर चर्चा होईल आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापन होण्याचा निर्णय काही कालावधीमध्ये होईल याची मला पूर्ण खात्री आहे. परंतु जे काही वाटप झालं, हे खातं याला मिळालं, ते खातं त्याला मिळालं, म्हणजे खाती वाटप पण तुम्ही करून टाकलेलं आहे. तर मला असं वाटतं की तशी चर्चा तिथं झालेली नसावी आणि चुकीचं कुठं रेकॉर्डवर राहू नये. परंतु माननीय शिंदे साहेबांना सन्मानपूर्वक चर्चेला बोलवलेलं होतं, सन्मानपूर्वक त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. तिन्ही नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळ स्थापण्याचा निर्णय हा राज्य पातळीवर होईल याची पूर्ण खात्री मला आहे.
त्यांचे फोटो प्रसारमाध्यमांनी ते नाराज आहेत असं दाखवलं. ते नाराज आहेत का?
ते फोटोवरनं मला सध्या हल्ली लॉजिकच कळेना असं झालेलं आहे की एखादा फोटो बघून माननीय eknathshinde साहेब नाराज आहेत, अजितदादांचा बुके देताना फोटो बघून त्यांच्या मनात नक्की काय चाललेलं आहे, आता माझ्या मनात नक्की काय चाललेलं आहे, हे सगळं तुमच्यापर्यंत कसं पोचतं हे फारच मोठं गूढ आहे आणि ते कधी गूढ उकलणार आहे याचा प्रतीक्षेमध्ये आम्ही आहोत. मला असं वाटतं की काल मुख्यमंत्री महोदय ज्यावेळी अमित शहा साहेबांना भेटले ते अतिशय चांगलं वातावरण होतं, सकारात्मक वातावरण होतं. कुठेही असं तुम्ही जे म्हणताय की चेहऱ्यावर नाराजी आहे, चेहऱ्यावर नाराजी नाही, हे सगळं म्हणजे तुमचा आदर करून सांगतो की तुम्ही ठरवत असता. दीड वाजता रात्री मध्ये माननीय eknathshinde साहेब प्रसार माध्यमांशी बोलले त्यावेळी त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की सकारात्मक चर्चा झाली आणि सरकार स्थापनेच्या दृष्टिकोनातनं ही चर्चा आणि त्याच्यातनं पुढे आम्ही जातोय. आज परत आम्ही बसू आणि त्याच्यातनं निर्णय घेऊ. त्याच्यामुळं कुठं कोण नाराज होतं, काय होतं आणि ते तुमच्यापर्यंत कसं काय पोचतं याची आता बहुतेक चौकशी करावी लागणार. नाही, बैठक होती, बैठक होणार आहे, नाही होणार आहे, हे सगळं केंद्रीय नेतृत्व आणि आमचे तिन्ही नेते ठरवणार आहेत. त्याच्यामुळं बैठक होईल की नाही याच्याबद्दल शंका व्यक्त करणार.
आहेत आणि त्याच्यामुळे eknathshinde साहेब तो निर्णय घेतील. परंतु आमची प्रामाणिकपणानं प्रत्येकाची भावना आहे की शिंदे साहेबांनी पूर्ण सरकारमध्ये राहावं, त्यांनी सरकारमध्ये काम करावं आणि सरकारला एकत्रपणानं पुढे घेऊन जावं. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आल्यानंतर ज्या पद्धतीनं माननीय eknathshinde साहेबांना महाराष्ट्रामध्ये अं, महिला भगिनींचा पाठिंबा मिळतो, काल देखील मोठ्या मनानं त्यांनी दिल्लीमध्ये सांगितलं की मी पदापेक्षा मी लाडका भाऊ झालो याचं मला समाधान आहे. मला असं वाटतं की याच्या पलीकडचं ते एक स्टेटमेंट काय असावं. आणि एखादी व्यक्ती ज्यावेळी या सगळ्या गोष्टीवर राजकीय मात करून असं सांगते की मला त्या गोष्टीमध्ये समाधान आहे, असा अनेकांनी आदर्श घेतला पाहिजे असं माझं मत आहे.
त्यांनी त्यांच्यासोबत सतत एका लाडक्या सहकार्याने त्यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं नाही, udaysamant उपमुख्यमंत्री होणार अशी चर्चा सुरू आहे.
नाही नाही याच्यामध्ये काही तथ्य नाही. मला असं वाटतं की मंत्रिमंडळ स्थापन व्हायला आलं आणि निवडणुका आलं की सूत्रांची संख्या देखील फटाफट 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 वाढते, त्याच्यामुळं असं काही नाही. मी परवा देखील सांगितलं की आमची सगळ्यांची इच्छा माननीय शिंदे साहेबच महाराष्ट्रामध्ये त्यांनी राजकारण केलं पाहिजे, आमच्या सोबत सगळ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, सरकारमध्ये त्यांनी राहिलं पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळे आता माझंच असं नाव, अनेकांची नावं आली, पण अनेकांच्या नावाला जर विचारलं तर आमची पहिली पसंती आणि पहिलं नेतृत्व कोणी करावं तर ते आमच्या नेत्यानंच करावं, eknathshinde साहेबांनीच करावं, ही आमची स्पष्टपणाची भूमिका आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही मनामध्ये किंतु परंतु नाही.
लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये नवीन गोष्टी काही समोर येतात, काही बदल केले जाणार आहेत, स्कॅनर लावले जाणार आहेत, काही नवीन नियम जे आहेत ते लावले जाण्याची शक्यता आहे. एका घरात दोन महिलांच्या व्यतिरिक्त हत्या कोणाला दिलं जाणार नाही, अशी काही नवीन नियमावली येते का? कारण रक्कम वाढवून देतोय, ताण पडतोय.
नाही, ती तर नियमावली आहेच ना.
ती नियमावली नाही कुठे. नवीन सरकार आल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी आपण ड्रास्टिक चेंजेस करणार आहोत अशातला अजिबात भाग नाही. ती नियमावली आहे आणि सरकार अजून स्थापन व्हायचं आहे, शपथविधी व्हायची आहे, त्याच्यामुळे ताबडतोब चेंज होणार आहे. ही बातमी कुठून आली मला माहित नाही, परंतु हे जे नियम आहेत ते नियम आहेतच आणि नियमामध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे. त्याच्यामुळे हे नव्यानं काही नियम आलेले नाहीये. ज्यावेळी सरकारमध्ये मागच्या आम्ही होतो, ज्यावेळी माननीय eknathshinde साहेबांनी हा निर्णय घेतला त्याचवेळी हे नियम झालेले आहेत. त्याच्यामध्ये बगत बदल काही करण्याची आवश्यकता नाही.
असं एक बहुमत मिळालेलं आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी देखील सांगितलं आहे की माझा काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही मुख्यमंत्री पद निवडा. तर देखील अद्याप सरकार काय स्थापन होत नाही, इतके दिवस होत आहेत, काय कारण काय आहे?
मी सकाळीच एक सुधीर मुनगंटीवार साहेबांची स्टेटमेंट ऐकली, त्याच्यामध्ये त्यांनी स्टॅटिस्टिक दिलेलं आहे की दोन हजार चार ला किती दिवसांनी सरकार स्थापन झालं, दोन हजार नऊ ला किती दिवसांनी सरकार स्थापन झालं, दोन हजार चौदा ला किती झालं, दोन हजार एकोणीस ला तर आम्ही रेकॉर्डच केलं, त्या रेकॉर्डवर कोण बोलतच नाही. म्हणजे मला असं वाटतं की ते जे मी ऐकलं, दोन हजार चार ला काहीतरी चौदा पंधरा दिवस झाले होते, त्याच्यानंतर दोन हजार नऊ ला काहीतरी अकरा दिवस झाले होते आणि दोन हजार एकोणीस ला तर काय आम्ही दीड महिनाच बॅटिंग केली सगळ्यांनी. त्यामुळे त्याच्यावर कोण चर्चा करत नाही, त्याच्यावर बोलत नाही. पण त्यांचेच नेते असं सांगतात की सहा दिवस झाले तरी सरकार स्थापन होत नाही, पण तुमच्या कालावधीमध्ये पस्तीस छत्तीस दिवस सरकार स्थापन झालं नव्हतं. ह्या देखील गोष्टी आहेत ना. त्याच्यामुळे सरकार स्थापन करायला कुठचाही अडसर नाही हे स्वतः eknathshinde साहेबांनी सांगितलेलं आहे. भाजपानं, भारतीय जनता पार्टीनं देखील त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे की त्यांच्या नेत्याची निवड येत्या दोन दिवसामध्ये होईल आणि ह्या सगळ्या तांत्रिक गोष्टी संपल्यानंतर सरकार स्थापन होईल.
बैठक असताना, महायुतीची बैठक झाली असताना, पूर्ण राजकारण एकनाथ शिंदेच्या भोवती फिरत असताना अचानक eknathshinde गावाला निघतात, त्यामुळे नाराज झाल्याच्या बातमीला दिसत अचानक गावाला जाण्याचं कारण
नाही हो, मी आता खरं सांगू का रेकॉर्डवर? खरं सांगू, मी तुम्हाला हे मानाल न मानाल, काल सुद्धा ते ज्यावेळी दिल्लीला आले कुठेही ते नाराज नाहीयेत, परंतु त्यांची तब्येत जी आहे, त्यांना ताप देखील काल होता, त्यांना सर्दी देखील झालेली आहे आणि असं असताना आपण ते नाराज आहेत म्हणून दऱ्याला गेले असं सांगणं हे फार चुकीचं ठरू शकतं. मला असं वाटतं की त्यांनी एका वाक्यामध्ये स्वतःचं व्यक्तिमत्व या महाराष्ट्रासमोर आणलं की मी नाराज होऊन रडणारा नाही, लढणारा आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाला धावपळीतनं काही आरोग्याच्या अडचणी निर्माण होऊ शकतात आणि त्याच्यासाठी जर ते तिथे गेले असतील चांगल्या वातावरणामध्ये तर त्याचं ते नाराज होऊन गेले किंवा नाराज न होता गेले हे आपण प्रेडिक्शन करण्यामध्ये काही पॉईंट आहे असं मला वाटतं.
अजितदादा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यास ते स्वतः स्वागतासाठी जाईल, बुके घेऊन जाईल असं रोहित पवार म्हणतायत.
रोहित पवार म्हणतायत ना, तर मी काय म्हणू त्याच्यावर?
काही
जितेंद्र आव्हाड
म्हणजे मला असं वाटतं मला मला असं वाटतं की या स्टेटमेंटवरनं रोहित पवार आणि अजित पवार यांच्यामधली दरी आता कमी व्हायला लागली.
जितेंद्र आव्हाड मुख्यमंत्री काय
काय अदृश्य शक्ती काम करते
कुठची अदृश्य शक्ती?
अशा आव्हाड कुठे गेले?
काय काय कारण काय कारण काय?
ज्यांचे आमदार दहा आहेत ती कशी काय अदृश्य शक्ती होऊ शकते? माननीय eknathshinde साहेबांच्या नेतृत्वाखाली थम्पिंग मेजॉरिटी महायुतीच्या सरकारला आलेली आहे. सरकारमध्ये माननीय eknathshinde साहेबांनी काय भूमिका घेतलेली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे आव्हाड साहेब जर भेटले असेल, ते देखील ठाण्याचे आहेत,
तर त्याचा वारंवार आरोप असा होता की माझे मित्र सुद्धा मला वेळ देत नाही, असा आरोप होता.
मग कदाचित त्यांना वेळ दिला असेल आणि कायमस्वरूपी वेळ देण्याच्या संदर्भामधली काहीतरी जर आव्हाड साहेब भूमिका घेणार असतील त्याचं आम्ही स्वागत करू.
नाना पटोले म्हणतात की ज्याची मतदान झालं, उशिरा जी मतं झाली ती दुसऱ्या दिवशी नऊ लाख नव्याण्णव हजार मतांची वाढ दुसऱ्या दिवशी जाहीर केली. म्हणजे हे सगळं सेटिंग आणि योग्य पद्धतीने मॅनेज होत असं
एक पहिली गोष्ट, आम्ही जेव्हा फॉर्म भरतो ना, ते कदाचित कोण वाचत नसेल, त्याच्यामध्ये नियम लिहिलेला आहे की जर ईव्हीएम मशीनच्या बाबतीमध्ये काही शंका असेल पंचेचाळीस हजार रुपये भरावे आणि रँडमली चेक करावं ना. कदाचित काही लोकांना आलेलं अपयश झाकण्यासाठी हे चाललेलं आहे. मला आठवतं की दोन हजार एकोणीसला शरद पवार साहेबांनी याच मशीनवर एक स्टेटमेंट दिलेलं होतं की ईव्हीएम वर आक्षेप घेणं म्हणजे आपण केलेल्या कामाचं मोजमाप होत नाही. आजच मी ते वाचलं. त्याच्यामुळे शरद पवार साहेबांची ही भूमिका आहे. आता त्याच्यामध्ये जर अं, संधी आहे की तुम्ही पैसे भरा आणि त्याचं काय ते मोजणी परत करा, तर करा ना त्याच्यामध्ये.
नाना पटोलेंनी आणखी एक उपस्थित केलेलं आहे की ज्या वेळेला अशा पद्धतीनं सर्व
केंद्रीय निर्माण गृह खात्यावर काही वाद आहे का? तुम्ही काही मागणी केली होती असं चर्चा आहे.
काय काय
गृह खात्यावर.
गृह खाते होते, गृह खाते.
वाद वाद कुठं आहे मला तेच कळत नाही. वाद कुठंच वाद नाही. तुमच्या लक्षात येईल, कुठेही वाद नाही, कुठेही वाद नव्हता, भविष्यामध्ये देखील होणार नाही. अशा पद्धतीचे निर्णय eknathshinde साहेब घेतील.
ईव्हीएमच्या बाबतीत
नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे की आम्हाला ईव्हीएम मशीन्सवरती विश्वास आहे, परंतु जे निवडणूक आयोगाचे कर्मचारी आहेत, निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं काम करते त्याबद्दल प्रश्नचिन्ह त्यांनी निर्माण केलेलं आहे व्यवस्थेवर,
व्यवस्थेवर निवडणूक
मला असं वाटतं की आपण देखील सगळ्यांनी मतदान केलेलं आहे, बरोबर ना? मतदान केल्यानंतर बटन दाबल्यानंतर बीप वाजतो आणि डाव्या हाताला एक स्लिप आपल्याला बघायला मिळते. हे तर आहे. मग अजून ती पारदर्शकता काय असावी?
नाही, नाही, ते पाच नंतर जर ते वाढलेलं म्हणतात त्या संदर्भात केला
संध्याकाळची टक्केवारी.
नाही, मी मॅडमनी जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर दिलं की ईव्हीएम मशीनवर आमचा आक्षेप नाही, मग आक्षेप आहे कशावर?
कर्मचाऱ्यांवर, व्यवस्थेवर.
व्यवस्थेवर जी जे
स्वतः ज्यावेळी पराभवाला आपण सामोरं जातो त्यावेळी स्वतःची मानसिकता हे पराभव स्वीकारण्याची असली पाहिजे. दुर्दैवानं पराभव झाला की ती यंत्रणा योग्य नाही, ते कर्मचारी अयोग्य आहे, ते यंत्रणेवर काम करणारे कर्मचारी अयोग्य आहेत, हे सारखं सारखं सांगून उपयोगाचं नाही. शेवटी आपण पण आत्मचिंतन करणार आहोत की नाही, आत्मपरीक्षण करणार आहोत की नाही. मला सांगा की दोन भाऊ लढले, एक धीरज देशमुख साहेब लढले आणि एक अमित देशमुख साहेब लढले. जर ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा करून करायचं असतं तर मग एक भाऊ निवडून आला आणि एक भाऊ कसा काय पराभूत झाला, याचं उत्तर देखील दिलं पाहिजे. त्याच्यामुळे असं काही होत नाही. मला असं वाटतं की ही आपण आपल्या नेतृत्वाखाली आलेलं अपयश झाकण्याचा एक पर्याय काढलेला आहे. पंचेचाळीस हजार रुपये की पन्नास हजार रुपये भरून ईव्हीएम रँडमली चेक केलं जातं, तसं त्यांनी करावं.
निर्मला सीतारामनचे जे निर्मला सीतारामनचे जे आहे परकला प्रभाकर परकला प्रभाकर यांनी एक विश्लेषण केले की दुपारी तीन नंतरच्या मतदानाचा आकडा जो होता तो अचानकपणे वाढला आणि त्याचाच फायदा कदाचित महायुतीला झाला असावा, असं काही तुम्हाला वाटतं की तीन नंतरच्या मतदानाचं काही?
एक मी मी स्वतः विधानसभेच्या पाच निवडणुका लढलोय आणि खासदारकीच्या पाच निवडणुकांमध्ये मी प्रचार केलाय, पंचायत समितीच्या पाच निवडणुकांमध्ये प्रचार केलाय. आपण जर प्रोसिजर बघितली तर हीच असते की सकाळी सात वाजल्यापासून एक बारा साडेबारा वाजेपर्यंत फार मोठ्या पद्धतीने मतदान होतं. नंतर तीन वाजेपर्यंत जेवणाचा वेळ असतो, कामाचा वेळ असतो, म्हणून तीन साडेतीन पर्यंत मतदान होत नाही आणि पुन्हा एकदा फ्लो हा तीन नंतर बाहेर पडतो आणि तीन नंतर बाहेर पडल्यानंतर पूर्वी पाच वाजेपर्यंत टायमिंग होतं, आज ते सहा वाजेपर्यंत झाले. सहा वाजता जेवढे लाईन मध्ये उभे आहेत त्यांना सुद्धा मतदान करण्याची संधी दिली जाते. ही काय प्रोसिजर निर्मला सीतारामन मॅडमने सांगितलेली का आजची नाहीये, ही पूर्वीपासूनचीच आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे. मग झारखंडला पण झालं नाही का असं? झारखंडचा पण रेशो काढा, तीन नंतरच मतदान झालेलं आहे. पण झारखंडमध्ये मशीनमध्ये सगळं झालं ते योग्य झालं. अं, खासदारकीची एक सीट निवडून आली ना आपल्याकडे, याला नांदेडला, नांदेडची जी सीट निवडून आली ती महायुतीची आली का? ती महाविकास आघाडीची आली, ते योग्य आहे. आणि तिथले खाली दोन आमदार महायुतीचे निवडून आल्यानंतर ते चूक आहे. मला असं वाटतं हा पोरखेळ आहे, त्याच्या पलीकडे काही नाही. पंचेचाळीस हजार रुपये भरावे आणि रँडमली ईव्हीएम चेक करावं.
गृह खातं भाजपकडनं गृह खातं हे
केंद्रामध्ये काँग्रेस
मराठी होते ना, मराठी मराठी.
भाजपकडनं गृह खातं तुम्हाला मिळावं या
सर, एक मिनिट. सर, असं का होतं की तुम्हाला नांदेडची काँग्रेसची सीट निवडून आली, केंद्रामध्ये महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीला समर्थन दिलं जातं, राज्यामध्ये अं, महायुतीला लोक पाठिंबा देतात.
मला असं वाटतं की ती पण जागा पोस्टल मतामध्ये निवडून आली, त्याच्यामुळे ठीक आहे, आम्ही ते आत्मचिंतन करू ना. पण आज उत्साहाच्या जल्लोषाच्या वातावरणामध्ये दोनशे पस्तीस पेक्षा जेव्हा आमचे आमदार निवडून येतात त्याचं सेलिब्रेशन आम्हाला सध्या करू दे. त्याच्यामध्ये ईव्हीएम मध्ये आणायचं. माझं म्हणणं की आपण सोळा पर्यंत का पोहोचलो, आपण दहा पर्यंत दहाच्या पुढे जाऊ का शकलो नाही, आपण वीसच्या पुढे जाऊ का शकलो नाही, ह्याचा थोडा अभ्यास करून कुठेतरी चिंतन करा ना.
सारखं सारखं आमच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आमचा मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला कसा असेल, आमचं मंत्रिमंडळ कधी स्थापन होईल याच्यावर सारखी सारखी रोज चर्चा करण्यापेक्षा आपण बाबा चाळीस पर्यंत काय पंचेचाळीस पर्यंत का का थांबलो, आपला विरोधी पक्षनेता होणार आहे की नाही याच्यावर आत्मचिंतन करावं ना.
सामान्य हिंदी में बताइए, एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे सातारा चले गए हैं, कहाँ फंसा हुआ है?
चर्चा हुई है उसके अंदर.
आपने गृह मंत्रालय की बात,
क्या नाराजगी है क्या?
नहीं नहीं, कुछ भी नाराजगी नहीं है। साहब कल साढ़े तीन चार बजे तक दिल्ली में थे, दिल्ली से आने के बाद वो अभी निकल गए हैं, कुछ भी नाराजगी नहीं है। सम्मानपूर्वक मीटिंग अमित शाह साहब के साथ हो गई है। तीन तीन जो नेता है, देवेंद्र जी, अजीत दादा और हमारे नेता eknathshinde साहब, वो भी मीटिंग को थे और अच्छी तरह से सम्मानपूर्वक मीटिंग हो गई। कोई भी नाराजगी eknathshinde साहब के तरफ से नहीं है,
लेकिन कल जिस तरीके से उन्होंने ढाई बजे रात को बाइट दी और कहा कि कल मुंबई में महायुति की फिर से बैठक होगी और अचानक उनका सतारा चले जाना लोगों में शंका तो पैदा करता है, कि कुछ दिक्कत है।
कुछ भी दिक्कत नहीं है। कल उन्होंने ढाई बजे बोला था कि आज मीटिंग है, वो मीटिंग अगर नहीं होती तो फोन भी फोन पे ऊपर भी बात हो सकती है ना, ऐसा कोई नहीं। अभी ऐसे भी माध्यम है कि वीसी पे भी बात हो सकती है, मोबाइल फोन पे भी बात हो सकती है, फोन पे भी बात हो सकती है, तो नाराजगी कुछ भी नहीं है। आ, कल अच्छी तरह से मीटिंग दिल्ली में हुई है और जल्द से जल्द मंत्रिमंडल स्थापन करने के लिए हम जा रहे हैं।
एकनाथ शिंदे का उप
मुख्यमंत्री मुख्यमंत्री पद पर रहेंगे, मुख्यमंत्री पद पर रहेंगे या फिर क्या पोजीशन है?
हमने हम सब जो साठ एम एल ए है उन्होंने ये सब अधिकार पूरे eknathshinde साहब को दिए हैं। eknathshinde साहब ने महाराष्ट्र की राजनीति में सरकार में रहना चाहिए, ये हमारी मांग है सबकी। आगे जाके इसका फैसला खुद eknathshinde साहब करेंगे। हमारा पूरा विश्वास eknathshinde साहब के ऊपर है और उनको हमने सब अधिकार दिए हुए हैं।
शिवसेना ने कौन कौन से मंत्रालयों की मांग की है सर?
एक सवाल ये है कि लगातार लगातार जिस तरीके से मंत्रालयों को लेकर के खबरें आ रही हैं कि गृह मंत्रालय चाहिए, यूटी मिनिस्ट्री चाहिए, राजस्व मिनिस्ट्री चाहिए, इस तरीके से क्या ऐसी स्थिति में इन सब चीजों को लेकर के कुछ मतभेद है?
कौन कौन से पोर्टफोलियो की मांग की है?
नहीं, ये सब खबरें आ रही है ना, जो खबरें देने वाले हैं, सही खबरें देने वाले हैं, वो जब बोलेंगे प्रेस कॉन्फ्रेंस लेके तब फाइनल समझो, नहीं तो सब सूत्रों का हवाला है ऐसा समझो।
सामंत जी, चुनाव आयोग को लेटर लिखने वाली है कांग्रेस, वो कह रही है कि वोट परसेंट को लेकर कहीं ना कहीं कोई धांधली हुई है. इवनिंग में जो वोट परसेंट बढ़ा है वो चौंकाने वाला है. तो ईवीएम नहीं वोट परसेंट का की बात कर रही है चुनाव आयोग को पत्र लिख रही है, चुनाव अधिकारियों पर आरोप लगा रही है, क्या कहेंगे इस पर?
आज पत्र भी नाना पटोले ने दिया है मुख्य चुनाव अधिकारी।
नहीं, उनके पास अभी टाइम बहुत है खत लिखने के लिए, पत्र लिखने के लिए, लेकिन हर एक इलेक्शन में ऐसा ही होता है। सुबह से सात बजे से बारह साढ़े बारह बजे तक वोटिंग ज्यादा होता है, बीच में कम होता है, बाद में तीन बजे के बाद पांच बजे तक या छह बजे तक वोटिंग ज्यादा होता है।
तो ये हर इलेक्शन में होता है, झारखंड में भी हुआ है, तो ये महाराष्ट्र में हुआ है ऐसी बात नहीं है। और महाराष्ट्र में जो नांदेड़ की सीट थी एमपी की, वो तो जीत गई, तो वहां ईवीएम अच्छा था। अमित जी देशमुख साहब और धीरज देशमुख साहब दोनों लड़ रहे थे, उसमें से एक पराभूत हो गया और एक जीत गया। अगर ऐसा कुछ करना था तो दोनों भाइयों के साथ होता ना। तो ये सब ठीक है, अभी मॉरल कार्यकर्ताओं को सपोर्ट देने के लिए सब ये बातचीत चल रही है, ये सब राजनीति है और उसमें उनको सफलता नहीं मिली।
संजय राउत
संजय राउत संजय राउत संजय राउत ने ट्वीट किया है कि ईवीएम का मंदिर बने और मोदी शाह की मूर्तियां लगी, टच किया, उसको टच किया।
कुछ पैसे
पहले ये ठीक है, ये सब आ, मंदिर बनाएंगे, क्या बनाएंगे, सब ठीक है, लेकिन महाराष्ट्र की जो जनता है उन्होंने किसको वोट दिया है, जो उनका पवित्र वोट था वो किसको मिला है, ये भी उन्होंने देखना चाहिए। अभी मैंने बोला कि नांदेड़ में महाविकास आघाड़ी की जीत हुई एमपी की, वहां ईवीएम अच्छा था। झारखंड में ईवीएम अच्छा था। ये जब एमपी के इलेक्शन में जीते तब ईवीएम अच्छा था, अभी ईवीएम अच्छा नहीं है। संजय राउत साहब के जो भाई है हमारे दोस्त सुनील राउत साहब, वो जीते वहां ईवीएम अच्छा था। सुनील प्रभु साहब जीते वहां ईवीएम अच्छा था। संजय पोतनीस जीते वहां ईवीएम अच्छा था। udaysamant जीता वहां ईवीएम अच्छा नहीं था। ये क्या है? तो ठीक है, वो ट्वीट करने के लिए और खुद का समाधान करने के लिए ठीक है, लेकिन जो मैंडेट महाराष्ट्र की जनता ने दिया है उसका आत्मचिंतन और आत्मपरीक्षण उन्होंने करना चाहिए।
एक मुख्यमंत्री और दो
सर, वक्फ वक्फ को लेकर
कांग्रेस के नेता कह रहे हैं,
मुख्यमंत्री का जो फॉर्मूला पहले था, क्या उसी फॉर्मूले पर शिवसेना आगे बढ़ रही है क्या, या फिर
इसका जवाब मैंने पहले ही दिया है कि eknathshinde साहब को पूरे अधिकार हमने दे दिए हैं। eknathshinde साहब जो फाइनल करेंगे, जो राजनीति में तय करेंगे, उसका पूरा समर्थन हम सब एमएलए और शिवसेना करेंगे।
आप मंत्रिमंडल में रहेंगे, मंत्रिमंडल में रहेंगे क्या?
सर, वक्फ बोर्ड को दस
आपकी बात हुई रहेगी, आपको बताया तो नेता बता रहे उनका रहना बहुत जरूरी है।
आप मंत्रिमंडल में रहने की बात?
ये पूरा अधिकार हमने उनको दिया है, लेकिन उन्होंने मंत्रिमंडल में रहना जरूरी है। वो हमारे नेता है, महाराष्ट्र के लीडर है। उन्होंने मुख्यमंत्री लाडली बहना जो योजना लाई है उनके दिमाग से आई है, इसलिए उनको देखने वाला, पहचानने वाला और मानने वाला वर्ग जो महाराष्ट्र में वो बहुत बड़ा है। शिवसेना भी उनकी वजह से ही बड़ी है, इसलिए उन्होंने सरकार में रहना हमारे लिए बहुत जरूरी है।
सामंत जी, कांग्रेस के नेता कह रहे हैं कि एक पैटर्न होगा, झारखंड जैसा छोटा राज्य लेकर महाराष्ट्र जैसा बड़ा राज्य लेकर, तो इस गलतफहमी को कोई समझ नहीं पाएगा। ये कांग्रेस के नेताओं का बयान, इस पर क्या कहेंगे?
नहीं, उनके पास टाइम ही टाइम है अभी बयान देने के लिए. ये ऐसा है कि झारखंड उधर दिया, महाराष्ट्र इधर लिया, ये कॉलेज का इलेक्शन है क्या? तो ये ईवीएम का इलेक्शन है और सुप्रीम कोर्ट ने भी बोला है कि ईवीएम के बारे में जब ईवीएम रिजल्ट उनके बाजू से लगता है तो ईवीएम अच्छा है, उनके बाजू से नहीं लगता तो ईवीएम बुरा है. ये ऐसा नहीं होना चाहिए, सुप्रीम कोर्ट ने खुद बोला है.
सर, वक्फ बोर्ड के लिए दस करोड़ आवंटित किया जाता है, फिर जी आर वापस ले लेते हैं, क्या कारण?
नहीं, उसकी इंफॉर्मेशन मेरे पास अभी नहीं है. वो इंफॉर्मेशन लेने के बाद बोलना उचित रहेगा और उसके बारे में जो कुछ हमारी भूमिका है वो हम बोल देंगे.
दोन तारखेला दोन तारखेला अं, शपथविधी होण्याची शक्यता आहे का किंवा तसं काही मुहूर्त
दोन तारखेला काढलाय का?
सर,
आहे का?
सामंत साहेब,
आम्ही आम्ही सध्या तरी कुठचा मुहूर्त काढलेला नाही, पण तुमच्याकडनं मला आता कळलं की दोन तारखेला असा काहीतरी मुहूर्त काढलेला आहे. तर तसा चांगला असेल तर आम्हाला द्या, आम्ही तोच सांगू ना ती तिन्ही नेत्यांना जर दोन तारखेला करायचा असेल ह्या ह्या वेळेत करा.
म्हणजे मराठीत दोन प्रश्न. पहिला, अं, मुस्लिम बहुल एरियामधून अडतीस ठिकाणी अं, निवडणूक लढल्या, त्याच्यामध्ये एकवीस ठिकाणी महायुतीला यश मिळाले. मग कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे या वोट जिहादच्या गोष्टीनंतर हे इतकं यश कसं मिळालं?
एक गोष्ट की साडेसहा टक्के मतदान हे महिला भगिनींचं, लाडक्या बहिणींचं वाढलेलं आहे. लोकसभेला जे आम्हाला अं, जे काही मतांची आकडेवारी दिसली, आम्हाला कळली, त्याच्यामध्ये वैयक्तिक प्रत्येक उमेदवारानं स्वतः ग्रास रूटला जाऊन काम केलेलं आहे, मताची टक्केवारी वाढवलेली आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आरपीआय आणि आमच्या सगळ्या मित्रपक्षांनी प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे जे आमचं लोकसभेच्या इलेक्शनमध्ये दुर्लक्ष झालं ते या इलेक्शनमध्ये दुर्लक्ष झालं नाही. माननीय eknathshinde साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं सभा घेतल्या, अनेक ठिकाणी ते गेले आणि त्याची प्रचिती पूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी सभा घेतल्या, अमित शहा साहेबांनी सभा घेतल्या, योगी साहेबांनी सभा घेतल्या, त्याच्यामुळे पर्सेंटेज आमचं वाढलं आणि आम्ही सत्तेमध्ये आलो.
जर तुमचे नेते भेटायला शिंदे साहेबांनी, पण जितेंद्र आव्हाड जे सातत्यानं तुमच्यावरती अतिशय हार्ड टीका करतात ते आता एकनाथ शिंदेना भेटायला वर्षावरती काय चालतंय?
काही मन की बात आहे का?
हा,
मन की बात आहे का?
आव्हाड साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते आहेत, ते ठाण्याचे आमदार आहेत. साहेब देखील ठाण्यामधनच एक लाख वीस हजार मतांना निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे राजकारणामध्ये मैत्री असू शकते ना, मित्रानं मित्राला दुसऱ्या पक्षामध्ये असल्यानंतर भेटू नये ही काय आचारसंहिता नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांची वैयक्तिक ती भेट असावी आणि त्याच्यातनं अजून काही ते वेगळा निर्णय जर घेणार असतील आणि शिंदे साहेबांना समर्थन करणार असतील किंवा शिंदे साहेबांसोबत येणार असतील तर त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो.
अजित पवार यांना मंत्रिमंडळात घेतल्यामुळे आम्हाला अडचणी येतात.
बावीस मध्ये म्हणतात. आता तर उपमुख्यमंत्रीपद सुद्धा कायमस्वरूपी अनेक सरकारांमध्ये मिळाले. अर्थमंत्री पदाबाबत ते आग्रही आहेत.
नाही, आता दोन हजार दोन हजार दोन हजार बावीस नंतर दोन हजार तेवीस झालं, दोन हजार चोवीस झालं, आता त्याच्यानंतर दीड पावणे दोन वर्ष गेली.
पुन्हा एकदा अर्थमंत्री पद त्यांना मिळालं तर तुमचं काय?
अजितदादांनी <clears throat> Shiv Sena Bhajap बरोबर आल्यानंतर जी आमची आयडिओलॉजी आहे त्यासोबत काम करण्याचा पॉलिटिकली निर्णय घेतला. तर त्याच्यामुळं आता त्यांनी स्पष्ट सांगितलं की eknathshinde साहेब असतील, देवेंद्रजी असतील, ज्या पद्धतीनं विकासाची कामं करतायत, महाराष्ट्राला विकासात्मक दृष्ट्या पुढे नेतात, विकासाची गती त्यांची फार मोठी आहे आणि म्हणून ते आमच्या सोबत आले. त्यांनी त्याचं क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. आता दोन हजार बावीस ला घडलेल्या घटनेवर दोन हजार चोवीस ला एवढ्या आनंदाच्या भरामध्ये परत काही बोलणं योग्य नाही. त्यांनी त्यांची भूमिका दोन हजार बावीसला बावीसला स्पष्ट केलेली आहे.
एक सवाल है.